ये पोरा.
नमस्कार मित्रांनो, आणि तुमचं सर्वांचं परत एकदा थेट कोकणातून स्वागत. मी Kokani Sanku आणि आता हा मे महिना चालू आहे आणि मे महिन्याची शा वाट लावला ती ह्या पावसान शा वाटो लावला ना आंब्यांचा. पूर्ण वर्षभर आतुरतेने वाट बघतो आम्ही मे महिन्याची आणि ह्या मे महिन्यात शाप कच्चा चूर करून टाकणार पावसान. काय करा शाप म्हणजे आंबा पण आता खराब झाले थोडं थोडं आणि हा जर पाऊस असाच राहिला तर मला वाटतं मे महिन्यात आम्हाला चिमोऱ्या पकडायला भेटतील आणि वल्गन पण लवकर चढेल. आता जातो आंब्याना आम्ही खास तेव्हा पिशवी घेतले गोंता ही गँग घेऊन आणि वारा पण सुटलाय आणि पाऊस पण सुटलाय हे बघा. आणि मे महिन्याची आज किती तारीख आहे रे?
आज आठ नऊ तारीख.
आज तारीख आहे नऊ तारीख.
आज मेची नऊ तारीख आणि नऊ तारखेला असा पाऊस लगातार चार दिवस पाऊस पडतोय आणि शाप म्हणजे एकदम बेकार वाटतोय, कारण मे महिन्याची वाट बघतोय एवढी आंबा खायला आणि गावाला खास येतात मुंबई पुण्यातून मे महिन्यासाठी आणि हा पाऊस असा वाटोला लावून टाकतो मेला जवळ त्यावर जवली घाले जवली ह्या पावसावर.
सात तारखेपासून पाऊस लागला.
आता इथं आम्ही जातो बोरीच्या माला इकडं ह्या साईडला बघूया काय आंबा भेटतायत. आंबा का काजू नाही जमवायचा, आंबच जमूया, आंबा जमूया चला.
आपण जाऊया. आज
आणि कलमांचा आंब बघता पावसात काय पडलाय काय? हा पडलाय काय? भेटलो भेटलो आंबो भेटलो काय? आता खय चालली बा मेल्या पावसा, अरे रांड्याच्या जा मेला झो काय हा पाऊस. हे बस करतो, हे शेवटचा आंबा मला वाटतंय. मे महिन्याची वाट बघताव आणि आता शेवटचा आंबा खाऊन घेताव. आता आंबा खराब होतील पावसाने शाप आमचा वाटोला लावणार. एवढं रंगवलं ना फिलिंग बघ ना काय ते. हा पाऊस पडतोय, गोणी घेतले पण चिमोऱ्यांच्या जागी आंबा आहेत. आता वाटतं चिमोऱ्या आले गोंता घेऊन. हम्म ऊन आला आता कडकडीत ऊन पडलं पाहिजे आता, आता आंब्यांचा शाप वाटवलं लागेल. त्या आंब्याकडे बघ रे, और नाही और ना त्याच्याखाली बघून ये.
लाल झाले आंबा,
हम्म
लाल झाले. आज आंबा आपण चुकून बघितला ना, काटा लागला. कच्च पडले, कच्च पण घेऊ ना, होतील भाजीला.
हम्म
सुकड आंबा, मी गोड आंबा, तुम्ही सुकड आंबा. तोडायचं नाही, गोड आहे का बघू. आंबट आंबट आहे. आणि इथं आले हो, आंबा काही एवढं भेटलं नाहीत, कारण वारा नाही सुटला, फक्त पाऊसच पडला. आणि आता ऊन पण आलाय, उन्हाचं आगमन. असं कडकडीत ऊन पडला पाहिजे ना, म्हणजे आंबा चांगलंच राहतील. आता हा पूर्ण मे महिना पावसातच जाईल वाटतं. आता आंबा काय भेटेल का नाही काय माहिती. मला तर वाटतं शेवटचा आंबा. आता आंबा शाप पानारून जातील. तर कुठं आता मी जाता इकडं वाड्याच्या मालाकडं, बोरीचा माल फिरला, आता वाड्याच्या माला आले हो.
हम्म स्ट्रेट.
तर थेट वाडाचा माल, कोकण दर्शन, जंगल दर्शन आणि आंबा खाऊ का. चला कोकणात. हा जंगल इकडं मग आणि ह्या साईडला जास्त वांदरं आहेत आणि आम्ही पण वांदरा जाऊ. आणि आता बघूया आंबा भेटतात काय. वारा काय सुटला नाही, फक्त पाऊस चिंता बेकार पडतोय चार दिवस लगातार. आणि आता भीती वाटते की आंब्यांचा वाटोला लागेलच. आणि ऊन पण पडलाय आता, आणि ऊन कडकडीत असं पडत राहून दे, तर आंब्यांचा शाप वाटोला लावून टाकेल.
अभी अभी तूफानी बारिश का आगमन हुआ था, थोड़ी देर पहले तूफानी बारिश गई है.
तुफानी बारिश. आणि ह्या वाटा काढत आम्ही जाता आता इकडं ह्या साईडला वर चढा. काजूच्या बिया आपण उद्या उद्या येऊया, आज नको, आज फक्त आंब. काजूच्या बिया ह्या पण आता उंबारतील चाप आणि कोंब फुटतील आता. ह्या काजूच्या बिया आम्ही असं फेकून देतो, नको आम्हाला.
हमारे सूत्रों से हमें
आणि आंब्याचा वास आला आम्हाला, वास.
सूत्रों से खबर मिली है कि
अरे हा का आंबा मजबूत पिवला रायवली आंबा आम्हा का भेटूसा.
माकडाने खाऊन टाकले. चिकार आहे.
गोड आहे का?
बरा हाय पण चिकारी हाय. आता काय खायचं, शेवटचा आंबा आहे. तसा बरा हाय पण आंब ही आहे, चिक्का आहे, घासा धरत. पण करुणा चिक्का आहे. ऐसे खतरनाक जंगलों में हम अकेले घूमते हैं. आंबा पडलो, होय पडलो, दिसय नाही.
हम्म.
आज की ताजा खबर.
पिकाय काय?
थोडासा पिक्का आहे आणि थोडासा कच्चा आहे.
पण गोड आहे काय बघ ना.
गोड म्हणजे हा फळ गोड आहे.
चावून बघ. कसं वाटतंय? पिशवी भरावी. ए वन.
ए वन पिशवी भरायलाच पाहिजे.
हॅलो नांडेच्या
हम्म.
आईला वाचलो नाही तर आंबा. पाऊस परत रिमझिम पडायला लागला.
हो रे,
हे बाबा पावसात जा रे बाबा जा. हा इकडं ऊन पडलं. जमव तू. पिकायत ना.
मगासारखंच आहे.
हे तारे या तुला फेकतो सामोच्या व
वरतीच ठेवू.
खालना पेटूया.
हा बघा आंबे.
वास बघ ना ह्याचा कसा मेथ्यासारखा येतो. चिकारी आहे.
चिकट आहे थोडासा.
भारी आहे.
एक नंबर.
तर पावसानं चालू केला. आता मी निघालो घरात आंबो खाऊन. आणि आमचा कॅमेरामॅन भुक गेलतोय. <laughs> हम्म? हम्म.
एक नंबर.